एका ऋषीची शिकवण. गौतम बुद्ध आणि त्यांचे शिष्य एका प्रवासावर होते. चालता चालता ते एका ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले. वेळ जात नव्हता म्हणून भगवान बुद्धांनी आपल्या शिष्यांना एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. एका गावात एक माणूस राहत होता. त्याने दूर देशात व्यापार करून खूप पैसा कमावला. त्याच्या मेहनतीमुळे त्याला यश मिळालं आणि समाजात त्याची ओळख एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून झाली. त्यांनी मोठा वाडा बांधला आणि तो आपल्या धनसंपत्ती आणि मोठ्या कुटुंबासोबत आनंदाने जीवन जगत होता. एक दिवस त्याच्या एका नातेवाईकाने दुसऱ्या गावातून त्याला भेटायला आला. बोलता बोलता त्याने सांगितलं की त्यांच्या कुटुंबातील सर्वात मोठ्या व्यक्तीचं निधन झालं आणि तो गरीब माणूस जाताना करोडोची संपत्ती सोडून गेला. ती गोष्ट सहज बोलली गेली असली तरी त्या माणसाच्या मनात एक विचार आला. त्या धनवान व्यक्तीप्रमाणे एक दिवस तो सुद्धा मरणार. त्याच क्षणापासून तो वारंवार मृत्यूच्या विचारात बुडाला. अरे रे, मृत्यू येईल आणि मला घेऊन जाईल आणि माझं सगळं काही इथेच राहून जाईल, या विचाराने तो बेचैन झाला. सततच्या चिंतेमुळे त्याचं शरीर सुकून गेलं. बाहेरून बघणाऱ्यांना त्याच्याकडे कशाचीही कमी नाही असं दिसत होतं, पण त्याच्या मनातलं दुःख तो कोणालाही सांगू शकत नव्हता. हळूहळू तो अंथरुणाला खिळला. खूप उपचार केले, पण त्याचा आजार कमी होण्याऐवजी वाढतच गेला. एक दिवस त्याच्या घरी एक साधू आले. त्या माणसाने हताश होऊन त्यांचे पाय धरले आणि डोळ्यातून पाणी काढत आपली व्यथा सांगितली. हे ऐकून साधू हसले आणि म्हणाले, अरे बाळा, तुझ्या या रोगावरचा उपाय तर अगदी सोपा आहे. जणू त्या माणसाला त्याचा हरवलेला जीव परत मिळाला. उत्सुकतेने त्याने विचारले, महाराज, काय आहे तो उपाय? ऋषी म्हणाले, हे बघ, जेव्हा तुझ्या मनात मृत्यूचा विचार येईल तेव्हा मोठ्या आवाजात म्हणायचं, मृत्यू येईपर्यंत मी जगेन. फक्त 7 दिवस हा उपाय कर आणि बघ, मी पुढच्या आठवड्यात परत येईन. 7 दिवसांनंतर जेव्हा साधू महाराज परत आले तेव्हा त्यांनी पाहिलं की तो माणूस आता पूर्णपणे बरा झाला आहे आणि आनंदाने गाणी गात आहे. ऋषींना पाहताच तो धावत त्यांच्या पाया पडला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही मला जीवनदान दिलं. तुमच्या औषधाने माझ्यावर जादू केली. ज्या दिवशी मृत्यू येणार असेल त्या दिवशी मी त्याला हरवणार हे मला समजलं आहे. तेव्हा ऋषी म्हणाले, बाळा, मृत्यूची भीती ही सर्वात मोठी भीती असते. मृत्यू ज्यांना मारतो त्यांना तो मारत नाही.